दिनांक 2 सप्टेंबर 2025 हा दिवस मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. जय शिवराय, जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम नमन करतो. मराठा समाजातील आर्थिक व सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी समाजाचे नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावे या लढ्याचा पाया रचला आणि मराठा आंदोलन सन्माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी या लढ्याचा यशस्वी कळस ठेवला. त्यामुळे दिनांक 2 सप्टेंबर 2025 हा दिवस मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या ऐतिहासिक निर्णयाबाबत सकल मराठा समाजाचे मी मनापासून अभिनंदन करतो. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ऐतिहासिक निर्णय घेतले. हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये घेण्यात आला. मराठा आंदोलकावरील गुन्हे रद्द करणे आणि आंदोलनात बलिदान देणाऱ्या बांधवांच्या नातेवाईकांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय हा सुद्धा घेण्यात आला. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1960पासून आत्तापर्यंत 12 मराठा समाजाचे मुख्यमंत्री आले, पण समाजासाठी फक्त आणि फक्त देवेंद्रजींनीच कायम सकारात्मक भूमिका घेतली. आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर देवेंद्रजींनी अनेकदा राजकीयदृष्ट्या त्यांना टार्गेट करण्यात आलं. अनेक त्यांच्या संदर्भात वाईट अशा कमेंट्स, वाईट अशा प्रकारचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न देवेंद्रजींच्या बाबतीत घडला. पण देवेंद्रजी त्याकडं दुर्लक्ष करून नेहमी समाजाच्या हितासाठी मराठा समाजाला न्याय मिळेल, या राज्यातल्या प्रत्येक समाजाला न्याय मिळून प्रत्येक समाजाची बाजू खंबीरपणे समजून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं. नव्हे नव्हे तर प्रत्येक शेतकरी, प्रत्येक घटक या राज्यातला त्याला कसा आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मदत होईल हा विचार त्यांनी केला. मी एक दोन उदाहरणं माझ्या शहरातली, माझ्या जिल्ह्यातली सुद्धा सांगू इच्छितो या निमित्तानं. बैलगाडा शर्यत बंद होती सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस बैलगाडा स्पर्धा बंद करण्याचे आदेश आले, अनेक माझे शेतकरी मराठा बांधव, अनेक त्या गोमातेच्या म्हणजे संरक्षण करणारे, गोवंश सांभाळणारी लोकं जी मराठा समाजातली होती, ज्यांच्याकडे शेती हा व्यवसाय नव्हता, गोरक्षण गोपालन करून त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत जमेची बाजू ही देवेंद्रजींनी त्यानिमित्तानं मांडली आणि ती बैलगाडा शर्यत चालू झाली. दुसरं उदाहरण सांगतो, माझ्या शहरामध्ये 1972च्या दशकामध्ये, 72च्या काळामध्ये माझ्या शहरातल्या भूमिपुत्र होते, त्यांच्या जागा प्राधिकरणाने ॲक्वायर केल्या, प्राधिकरणाने हस्तांतरित केल्या आणि त्या स्थानिक जे काही माझे मराठी भूमिपुत्र होते त्यांना 52-53 वर्षानंतर त्या 72मध्ये गेलेल्या जमिनीचा परतावा म्हणजे कमीत कमी 5,000पेक्षा जास्त मराठा बांधव जे माझ्या शहरामध्ये आहेत, ज्यांच्या जागा ॲक्वायर झाल्या होत्या ज्या भूमिपुत्रांच्या, त्या 5,000 लोकांना, त्याच्यापेक्षा जास्त लोक असतील त्या लोकांना 12.5% परतावा देण्याचं काम, ऐतिहासिक निर्णय हा 52-53 वर्षानंतर घेतला. याच्या अगोदर कुणी त्याचा विचार केला नाही. अनेक उदाहरणं अशी देता येतील की ज्याच्यामुळं मराठा समाजाच्या प्रत्येक घटकाला त्याचा फायदा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या यांच्या निर्णयामुळे झाला. मला अभिमान वाटतो की मी अशा एका नेत्याचा कार्यकर्ता आहे. त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप होत असताना सुद्धा ते न डगमगता नेहमी आमच्यासारख्याला योग्य सल्ला देत होते. मराठा समाजाच्या या आंदोलनाच्या चळवळीमध्ये आदरणीय मनोजदादांनी ज्या प्रकारे आंदोलनाची ही चळवळ उभी केली, यशस्वी केली, त्याच्यामध्ये मनोजदादांचंही कौतुक आहे. पण याच्याबरोबर मला संपूर्ण मराठा समाजाच्या माझ्या सर्व घटकांना, तरुणांना, प्रत्येक सदस्याला सांगायचं आहे, आपल्यासाठी हे आरक्षणाचा लढा स्वर्गीय अण्णासाहेबांनी उभा केला, त्याच्यावर कळस मनोजदादांनी केला. लक्षात ठेवा, मागच्या महाराष्ट्र सरकारच्या काळामध्ये अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, अनेक मराठा नेते उच्च पदावर राहिले, पण प्रामाणिकपणे आपल्याला न्याय देण्याचं काम 2014 ते 19मध्ये आणि त्याच्यानंतर एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेससुद्धा, त्यानंतर परत देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री झाले त्यावेळेससुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे आदरणीय देवेंद्र भाऊंनी आपल्याला याच्यामध्ये मदत केलेली आहे. अनेक उदाहरणं सांगता येतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या पराक्रमानं पुनीत झालेले जे काही गडकिल्ले आहेत ते युनेस्कोमध्ये घेण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं स्मारक, त्याचबरोबर हिंदू मिलमधलं मुंबईतलं स्मारक हे सुद्धा, त्याचबरोबर अनेक अशी आपल्या महापुरुषांच्या संदर्भात सांगता येईल ज्याच्यामध्ये आजपर्यंत कुणीच केलं नाही मागच्या 50-60 वर्षामध्ये, ते करण्याचं काम आदरणीय देवेंद्र भाऊंनी केलं. वास्तविक देवेंद्रजी 2018 साली मराठा समाजाच्या या आरक्षणासंदर्भामध्ये त्यांनी पहिल्यांदा सकारात्मक भूमिका घेतली, उच्च न्यायालयात टिकवलं ते आरक्षण. 2019 साली सरकारवरनं सरकार बदललं, त्यावेळेस ते सर्वोच्च न्यायालयात तेच 2018चं आरक्षण गेलं. पुन्हा देवेंद्रजी आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई आले, त्यांनी परत ते टिकवण्याचं काम केलं. प्रमुख 6 मागण्या ज्या मराठा समाजाच्या दृष्टीने गरजेच्या होत्या त्यामध्ये हैदराबादचा गॅजेटचा GR सुद्धा प्रसिद्ध केला आहे.
आता सातारा गॅजेटचं सुद्धा त्याच्यामध्ये हे चालू आहे. इयत्ता 9वी ते 11वीसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना असो, महाराजा सयाजीराव गायकवाड परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजना असो, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना असो किंवा स्वाधार योजना असो, कोट्यावधी मराठा तरुणांना या योजनांचा लाभ झाला आहे. सारथी विभागीय कार्यालय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज संकुलासाठी एकूण 8 विभागात शासनाकडून विनामूल्य जमिनी दिल्या आहेत. त्यासाठी देवेंद्रजींचे विशेष आभार मानले पाहिजेत. आता मला सांगा, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पुनर्जीवन कुणी केलं? मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या, जे शहीद झाले, जे 42 आंदोलनकर्ते होते, त्यांच्या 35 वारसांना नोकरी देण्याचं काम कोणी केलं सरकारी? आणि आरक्षणाचा तिढा अखेर कोणी सोडवला? प्रत्येक प्रश्न सोडवणारे देवेंद्रजी मराठा समाजाच्या हितासाठी सकारात्मक निर्णय घेत आहेत. हे अधोरेखित झालं कालच्या निर्णयावरून. म्हणूनच राज्यातील सकल मराठा समाजाने देवेंद्रजींना पूर्ण बहुमतानं जे दिलं, पूर्ण बहुमत दिलेलं आहे, ते योग्य आहे. मराठा ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, नवे नवे तर त्या प्रकारचे स्टेटमेंटसुद्धा पाहायला मिळेल. देवेंद्रजी यांच्यासारखा कर्तव्यदक्ष आणि कर्तृत्ववान नेत्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आपल्या समाजाच्या, आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या या नेत्याला साथ दिली पाहिजे, असे माझ्या मराठा समाजातील प्रत्येक सदस्याला माझं कळकळीची विनंती आहे. माझं प्रामाणिक मत आहे की या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी जो काही राजकीय तेढ निर्माण किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकीय मंडळींकडून केला जातो, त्याच्या मागचा उद्देश आपण सगळ्यांनी ओळखला पाहिजे, त्याच्या मागचं राजकारण आपण ओळखलं पाहिजे. हे पहा, ज्यावेळेस आम्ही देवेंद्र भाऊंकडे जातो आणि आम्ही सांगतो की भाऊ असा असा निर्णय घेतल्यानंतर असा असा फायदा माझ्या मतदारसंघातल्या या महाराष्ट्रातल्या जनतेला होणार आहे, त्यावेळेस देवेंद्र भाऊ फक्त हा विचार करतात की माझ्या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक घटक, प्रत्येक समाजाचा घटक याला माझ्या या राज्य सरकारकडनं फायदा झाला पाहिजे. म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. इतके आरोप त्यांच्यावर झाले, इतक्या खालच्या दर्जाचे त्यांच्यावर आरोप झाले, म्हणजे शब्दच निघत नाहीत इतक्या, म्हणजे त्यांच्या कुटुंबाप्रती, त्यांच्या म्हणजे कुटुंबातल्या सदस्याप्रती इतकं वाईट त्या ठिकाणी बोललं गेलं, पण त्यांनी कधीही कधीही त्याच्या संदर्भामध्ये एक चुकीचा शब्द काढला नाही. नेहमी शांतता राहावी, नेहमी हा महाराष्ट्र एक संघ राहावा, हा महाराष्ट्र प्रगती व्हावा या उद्देशानंच त्यांनी नेहमी आपले निर्णय घेतलेले आहेत. म्हणून मला अभिमान वाटतो. मनोज दादा, आपलंही मनापासून अभिनंदन. आपण एक मोठं संघटन मराठा समाजाचं या माध्यमातनं आज आपण दाखवून दिलं आणि मुंबईमध्ये जाऊन हा मराठा समाजासंदर्भातला निर्णय आपण करून घेतलात, त्याच्यामध्ये आपलंही मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून उपसमिती तयार झाली, त्यामध्ये असलेले सगळे सदस्य, आमचे राजे छत्रपती शिवेंद्र महाराज असतील, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आणि एक चांगला निर्णय त्यामध्ये सगळ्यांना मराठा समाजाला जे अपेक्षित होता असा निर्णय घेतला. देवेंद्रजींचं विशेषतः अभिनंदन. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या ज्या वेळेस मराठा समाजासंदर्भातला ज्या ज्या वेळेस आरक्षणाचा विषय निघेल आणि ह्या महाराष्ट्राच्या उन्नतीच्या प्रगतीचा विषय निघेल, त्यामध्ये आदरणीय देवेंद्र भाऊ यांचं नाव सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं जाईल. जाता जाता एवढंच म्हणेल, उगता है सूरज बिखरती है धूप, तभी जग का निखरता है रूप. उगता है सूरज बिखरती है धूप, तभी जग का निखरता है रूप. जातिवादी राजनीति के आगे हारते हैं सपूत, जातिवादी राजनीति के आगे हारते हैं सपूत, लेकिन हमारे देवा भाऊ ही बदलेंगे इस महाराष्ट्र का स्वरूप. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.